नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवा तर आपण करतो, पण प्रत्येक वेळी आपल्याला असं वाटत असतं की स्वामी प्रत्यक्ष रूपे आपल्याशी का बोलत नाही. आपण एक एक वेळा एवढ्या टेन्शनमध्ये असतो, एवढ्या संकटात असतो, एवढ्या दुःखात असतो, तर स्वामी आपल्याशी का बोलत नाही? स्वामी त्यामधून आपल्याला का मार्ग दाखवत नाहीत? किंवा स्वामी काही ना काहीतरी या गोष्टीवर उपाय का काढत नाहीत? हे प्रत्येक वेळी आपल्याला वाटतं आणि आपल्याला वाटतं की स्वामी काहीच करत नाही, मग काय कशाला ही सेवा करायची, फक्त सेवाच करत बसायचं का? आपल्या मनातल्या इच्छा कधी पूर्ण होणार? किंवा आपलं स्वामी कधी ऐकणार, कधी आपल्याला या संकटातून स्वामी बाहेर काढणार? असं प्रत्येक वेळी आपल्याला वाटत असतं. जेव्हा आपण काही संकटात असतो किंवा दुःखात असतो तेव्हा प्रत्येक वेळी क्षणोक्षणी आपल्याला स्वामींची आठवण येत असते. सुखात जेवढी आठवण येत नाही तेवढी दुःखात आपल्याला स्वामींची आठवण येत असते. सुखामध्ये आपण काय करतो, त्या वातावरणामध्ये आपण एका क्षणाला स्वामींना विसरून जातो, पण दुःखामध्ये एक क्षणसुद्धा आपण स्वामींना विसरत नाही. क्षणोक्षणी आपल्याला स्वामींची आठवण येत असते. प्रत्येक वेळी आपल्याला वाटत असतं की स्वामी आपल्याशी बोलले पाहिजेत, स्वामींनी आपल्याला ह्यावर काहीतरी मार्ग दाखवला पाहिजे, स्वामींनी ह्यामधून काहीतरी काही ना काहीतरी आपल्याला सुचवलं पाहिजे, असं आपल्याला प्रत्येक वेळी वाटत असतं. मग आपण त्या गोष्टीचा दुःख करत बसतो, रडतो, त्रास करतो आणि आपण सेवा देखील बंद करतो. सेवा आपण दोन तीन दिवस स्वामीवर रागावून आपण सेवासुद्धा करत नाही, से सेवासुद्धा करायची बंद करतो. पण परत आणि आपल्याला वाटतं की हां, आपणच चुकलो, आपण सेवा थांबवायला नाही पाहिजे. आणि ते खरंच आहे. केवढा जरी आपल्याला त्रास झाला, केवढी जरी आपल्यावर संकटं आली, केवढं मोठं जरी आपल्यावर दुःख असलं तरी आपण आपल्या सेवा थांबवायच्या नाही. स्वामीवर आपण चिडतो, रागावतो, एक दोन दिवस आपण स्वामींची सेवा देखील करत नाही, पण ते तेवढ्यापुरतंच ठेवायचं. एक दोन दिवसात आपला रा राग शांत झाला, आपली चिडचिड कमी झाली किंवा एका तासाभरात जरी आपला राग शांत झाला की परत स्वामींजवळ जायचं, स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी मी चुकलो आणि ह्यामधून मला काही ना काहीतरी तुम्ही मार्ग दाखवा. तर हा प्रत्येक स्वामी भक्ताचा अनुभव आहे. माझा देखील हाच अनुभव आहे की ज्यावेळी आपण त्रासात असतो, संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळी स्वामी गप्प असतात, काहीसुद्धा बोलत नाही किंवा त्यावरती काहीसुद्धा आपल्याला मार्ग दाखवत नाही. तर असं का वाटतं, का आपल्याला असं होतं? तर त्यावेळी नेमकं आपणच त्रासामध्ये असतो, रागात असतो, त्यामुळे आपणच त्या गोष्टीचा विचार करू शकत नाही की स्वामी आपल्याला काहीतरी मार्ग सुचवतील, कारण की आपण त्यावेळी खूप त्रासात असतो, काहीच आपल्याला सुचत नाही आणि आपण स्वामीवर राग करत बसलेलो असतो.
रागामध्ये, त्रासामध्ये जर माणूस असला तर त्याला काहीच सुचत नाही. तर तुम्ही एक पाच दहा मिनटं शांत राहा किंवा तासभर तुम्ही जर शांत बसला तर आपोआप स्वामी तुम्हाला काही ना काहीतरी संकेत देत असतात, काही ना काहीतरी सुचवत असतात. तर ते कसं सुचवतात? तर बघा, आता तुम्ही टेन्शनमध्ये आहात, तुम्ही रागात आहात, ज्यावेळी तुमचा राग शांत होतो, ज्यावेळी तुम्ही रडत असता, त्रास करत असता, पण ज्यावेळी तुम्ही शांत होता तेव्हा मनातून तुमच्या एक आवाज येतो. मनातून म्हणजे तुमचं मनच एक बोलायला लागतं की नाही, आपण चुकलो, आपण असं करायला नाही पाहिजे होतं, किंवा ह्या गोष्टीवर काही ना काहीतरी मार्ग निघेल, स्वामी आहेत आपल्या पाठीशी, स्वामी आपल्याला यामधून काढतील बाहेर, किंवा आपण चुकलो आहोत, ही चूक आपल्याला आपलं मन जेव्हा समजावून सांगतं की नाही तुम्ही चुकला आहात, आणि आपण अचानक शांत होतो. पण ज्या गोष्टीमुळे संकटात आहोत त्या गोष्टीचा आपण पहिल्यापासून विचार करतो की पहिल्यांदा असं घडलं होतं, त्यानंतर असं झालं होतं. जी काही तुमची अडचण असेल तर त्या गोष्टीचा आपण पहिल्यापासून विचार करतो आणि मग आपल्या लक्षात येतं की नाही, ही गोष्ट तर अशी होती आणि त्यावेळी आपण एवढं दुःखात होतो, तर त्यावेळी पण आपण त्यामधून बाहेर पडलोच ना, त्यावेळी स्वामींनी आपल्याला साथ दिलीच, पण आत्ताही आपल्याला स्वामी साथ देतील. किंवा ह्या गोष्टीमध्ये आपण चुकलेलो हा चुकलेलो आहोत, आपण त्रास करून घेतलेला आहे, उगाचच आपण त्रास करून घेतलेला आहे, असं ज्यावेळी आपलंच मन आपल्याशी बोलतं आणि आपण त्यावेळी एकदम शांत होतो, तर ते स्वामीच असतात. स्वामी काय मूर्तीमध्ये किंवा फोटोमध्ये नसतात, स्वामी आपल्या प्रत्यक्ष हृदयामध्ये वास करत असतात. स्वामी प्रत्येक रूपात आहेत, स्वामी प्रत्यक्ष आपल्या हृदयात आहेत आणि तेच आपल्या मनातून आपल्याला संकेत देत असतात, आपल्याशी बोलत असतात, मार्ग दाखवत असतात. आता दुसरी एक गोष्ट, दुसरा एक माझा अनुभव मी तुम्हाला सांगते की ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत असतो किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आपण त्या गोष्टीच्या ह्याच्यामुळे अडचणीत असतो, तर नेमकं त्याच गोष्टीचा व्हिडिओ, त्याच विचारावर एक व्हिडिओ स्वामींचा समोर येतो. मोबाईलमध्ये शॉर्टमध्ये म्हणा किंवा लाँग व्हिडिओमध्ये म्हणा किंवा एखादी पोस्ट म्हणा, तुम्हाला कशावरही मोबाईलवर त्याच गोष्टीचा व्हिडिओ तुमच्या समोर येईल आणि स्वामी तुमच्याशीच बोलत आहेत असं तुम्हाला वाटेल की त्या व्हिडिओमध्ये तो, तो व्हिडिओ अचानक तुमच्या समोर आला आणि तुम्ही तो व्हिडिओ ओपन केला आणि ते शब्द जे काही आहे ते स्वामी प्रत्यक्ष रूपी तुमच्याशी बोलत आहे असं तुम्हाला वाटेल. आपण आता हेच विचार करत होतो आणि बरोबर नेमका तोच व्हिडिओ आपल्यासमोर कसा काय आला आणि आपल्या मनातलं स्वामी कसं काय बोलतायत असं तुम्हाला त्यावेळी वाटेल. तर हा अनुभव बऱ्याच भक्तांना आला असेल की जे काही ते विचार करतायत नेमकं त्याच गोष्टीवर तुम्हाला स्वामींचा व्हिडिओ आलेला आहे. तर किती आनंद होतो ना, या पद्धतीचा व्हिडिओ आपल्यासमोर आला आणि स्वामी त्यातून आपल्याला मार्ग दाखवत आहे, काहीतरी सल्ला आपल्याला त्या व्हिडिओमधून स्वामी आपल्याला देत आहेत, तर तेव्हा किती आनंद होतो. तेव्हा असं वाटतं की खरंच स्वामी आपल्या पाठीशी आहेत. आपण उगाच त्या दिवशी स्वामीवर चिडलो आणि एवढा त्रास केला, खरंच स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि प्रत्येक गोष्टीतून ते मला संकेत देत आहेत आणि त्यांचा हात कायम माझ्या डोक्यावर राहणार आहे आणि मी पण त्यांची साथ कधी सोडणार नाही, असं आपल्याला त्यावेळी वाटतं. एवढा आनंद होतो असे काहीतरी व्हिडिओ आपल्यासमोर आले तर. तर हा अनुभव नक्कीच बऱ्याच भक्तांनी अनुभवला असेल. तर दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जे काही विचार करत आहोत, जे काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत, ते रोज घेऊन आपण डोक्यामध्ये बसतो आणि स्वामींना सांगत असतो, स्वामी यावर काहीतरी उपाय सांगा, स्वामी मला या संकटातून बाहेर काढा. असं रोज आपण स्वामींजवळ प्रार्थना करत असतो की स्वामी माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा. रोज आपण स्वामींना सांगत असतो. पण एखाद दिवस असा येतो की अचानकपणे एखादी व्यक्ती आपल्या जवळ येते आणि आपल्या मनातलं बोलून जाते. मग ती घरातली व्यक्ती असू दे किंवा बाहेरची व्यक्ती असू दे किंवा शेजारची व्यक्ती असू दे किंवा तुमच्याशी अनोळखी एखादा कोणीतरी माणूस भेटला आणि तुम्हाला ते बरोबर तुमच्या मनातलं सांगून गेला, म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुमच्या मनातलं तो सांगून गेला. तर अशा प्रकारे देखील स्वामी आपल्याला संकेत देत असतात. तर हे बरेच अनुभव आहेत जे की अनुभव स्वामी प्रत्यक्ष रूपी आपल्या पाठीशी आहेत, या गोष्टीचे साक्षीदार आहेत की स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तर माझे असे काही अनुभव आहेत की ज्यावेळी मी संकटात असते, दुःखात असते किंवा एखादा विचार करत असते, तर त्या गोष्टीचा मला स्वामी मोबाईलमधून एखाद्या शॉर्टमधून त्या गोष्टीचा सल्ला देऊन जातात, मार्ग देऊन जातात किंवा मनातूनच मला सगळ्या गो गोष्टी आठवत असतात आणि मी विचार करायला लागते की हो खरंच असं होतं आणि स्वामींनी आपल्याला प्रत्येक वेळी साथ दिली आणि या गोष्टीत आपणच चुकलेलो आहोत आणि आपण जे केलं ते चुकीचं केलेलं आहे आणि ही जी गोष्ट आहे ती गोष्ट आपली एक ना एक दिवस आपल्या मनातली इच्छा ती पूर्ण होणार, असं मी तेव्हा विचार करायला लागते. आपण उगीचच स्वामीवर चिडलो तर मनातून काही गोष्टी आपल्याला सांगायला लागतात स्वामी मनामधून, किंवा मोबाईलमध्ये एखादा शॉर्ट स्वामींचा येतो आणि त्यामधून काही ना काहीतरी सल्ला आपल्याला स्वामींचा मिळतो किंवा एखाद्या व्यक्तीद्वारे स्वामींचा सल्ला आपल्याला मिळतो. त्यावेळी लगेच आपल्याला असं वाटतं की नाही, हे स्वामीच बोलतायत, हे हा स्वामींचाच सल्ला माझ्याशी माझ्याबद्दल आहे किंवा स्वामीच मला हे मार्ग दाखवलेला आहे, असं आपल्याला त्यावेळी वाटतं. तर या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे आणि स्वामीवर न चिडता स्वामींची सेवा आपण सुरू ठेवली पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकटे, अडचणी हे तर येतच राहणार. स्वामींची सेवा सोडली तर ते काही कमी होणार आहेत का? नाही, तर ते उलट जास्त पटीने वाढतात. तर त्यामुळे स्वामींची सेवा आपण किती जरी आपल्यावर संकट आली तरी स्वामींची सेवा आपण सोडली नाही पाहिजे. तर हा एक माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे की जेव्हा मी दुःखात असते, संकटात असते, अडचणीत असते, रडत असते, तेव्हा स्वामी कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन दाखवतात आणि कशा प्रकारे सल्ला देतात आणि कशा प्रकारे आपल्याला परत ते मोटिवेट करत असतात.
तर तुमच्याही बाबतीत असंच घडतं का? जेव्हा तुम्ही संकटात आहात, दुःखात आहात, तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये आहात आणि त्यावेळी स्वामी तुम्हाला काही ना काहीतरी सुचवत आहेत, काही ना काहीतरी मार्ग दाखवत आहे, तर तुमच्याही बाबतीत असा अनुभव आलेला आहे का? तसा अनुभव जर तुम्हाला आला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या एका कमेंटने काय होतं की समोरच्या स्वामी भक्ताला एक नवीन प्रेरणा मिळते, नवीन एक आशा मिळते की एक एक स्वामी भक्त असे आहेत की त्यांची इच्छा जर पूर्ण झाली नाही, त्यांचं स्वामीने ऐकलं नाही तर ते लगेच स्वामींची सेवा सोडून देतात. तर तुमच्या एका कमेंटने त्यांना ते मोटिवेट होईल आणि परत ते स्वामींच्या सेवेसाठी लागतील. तर तुम्ही स्वतः एक स्वामी सेवेकरी घडवाल तुम्ही जर कमेंट केला तर. तुमचेही असे काही अनुभव असतील तर ते नक्की कमेंटमध्ये शेअर करा. तर माझा अनुभव तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे. माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.